बातमी Chandrashekhar Bawankule यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात आहे. आजचा दिवस आनंदाचा आहे. सामनातील बातमीवर बावनकुळे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. सामनामधून कधीतरी कौतुक होईल याची वाटच पाहत होतो. फडणवीसांचं आत्ताचं काम हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी है असं बावनकुळे म्हणालेत.
आमच्याकरता आनंदाचा दिवस आहे. devendra fadnavisजीच्या सरकारकरता, आमच्याकरता अनेक दिवसापासून आम्ही वाट बघत होतो की सामना कधीतरी चांगलं लिहेल. यापूर्वी त्यांना चांगलं लिहिता आलं असतं, पण आज किमान देवेंद्रजींनी महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करण्याकरता जे जे काही गडचिरोलीत असतील, या महाराष्ट्राचा नक्षलवाद संपवण्याचे विषय असतील, सामनातनं देवेंद्र यांचं कौतुक होणे हे आमच्या सरकारला, जे आमचं सरकार विकसित महाराष्ट्राकडे आम्ही घेऊन जातो आहे, त्याकरता आनंदाची गोष्ट आहे. हा उच्चांक आता सुरुवात आहे. जसं जसं समोर जाईल सरकार, देवेंद्रजीचा कार्यकाळ पुढे पुढे जाईल, हंड्रेड डेज आपण जे म्हणतो आहे सरकारचे, तो कार्यकाळ जेव्हा संपेल हंड्रेड डेचा, त्या दिवशी तुम्हाला अजून काही वेगळं दिसेल. ही सुरुवात आहे, पिक्चर भी बाकी आहे, ट्रेलर आहे. और हे ट्रेलर एवढं सुपरहिट आहे तर पिक्चर किती मोठा असेल. त्यामुळे मला वाटतं Devendra Fadnavis सरकार, आमचं सरकार हे महत्वाचं सरकार आमच्याकरता, महाराष्ट्राकरता दिलेलं वचन पूर्ण करेल आणि त्याकरता आम्ही काम करतोय.